मतदारसंघामध्ये जर कुठल्याही पद्धतीचा विकास नसताना दहा वर्षामध्ये सुधाकर भालेराव आमदार असताना जी कामं झाली तीच कामं या ठिकाणी जनतेला दाखवून फसवण्याचा प्रकार सुरू आहे. जनतेला माहीत आहे की सुधाकर भालेरावनी गेल्या दहा वर्षामध्ये नांदेड जिल्ह्यातून लिंबोटी धरणातून उदगीरसारख्या शहराला पिण्याचं पाणी पाजवण्याचं काम केलं. उदगीर शहरापासून ते दोन तालुके उदगीर आणि जळकोट तालुक्यामधून दोन नॅशनल हायवे या उदगीरमध्ये आणले. त्या ठिकाणी नॅशनल हायवे त्रेसष्ट, नॅशनल हायवे पन्नास असे नॅशनल हायवे झाली. मोठ्या प्रमाणामध्ये उदगीर शहरामध्ये आणि जळकोट तालुक्यामध्ये विकासाची जी कामं झाली ती भालेराव साहेबांच्या काळात झाली. असं असताना आमचे महाशय आमदार मंत्री महोदय म्हणून या ठिकाणी खरं तर करोनाच्या काळामध्ये दोन वर्ष नाकतोंड बंद करून फिरले. अगदी दोन वर्षामध्ये त्यांना जो मिळालेला वेळ आहे ते सहा हजार पाचशे कोटी रुपयाचा विकास केला म्हणून सांगतात. या ठिकाणी कुठल्याही प्रकारची एम I D C मी तयार करून ठेवण्यासाठी मसुदा तयार केला होता, एम I D C मंजूर नाही, हॉस्पिटलमध्ये पेशंटला इलाज होत नाही, सार्वजनिक कामासाठी बसस्थानक त्या ठिकाणी निर्माण होऊ शकलं नाही. मग ह्या ठिकाणी कोणता विकास या सन्माननीय मंत्री महोदयांनी केला हा प्रश्न जनतेच्या समोर पडलेला आहे आणि मला विश्वास आहे हा सहा हजार पाचशे कोटीचा जर कामाचा जर या ठिकाणी लेखाजोखा दाखवत असेल तर एवढा मोठा घोटाळा महाराष्ट्रामध्ये एक नंबर असं विधानसभा मतदारसंघ असेल उदगीर की त्यामध्ये सर्वाधिक घोटाळा झाला असेल आणि सर्वाधिक डुप्लिकेट कामाची बिलं उचलली गेली असतील तर याची चौकशी होणं आवश्यक आहे. आणि जनतेच्या पैशाची जर टक्केवारीच्या रूपाने जर लूट केली असेल तर याच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे आणि याच्यावर कारवाई सुद्धा झाली पाहिजे अशा पद्धतीची जनतेची मागणी आहे. जर एवढा पैसा जर मतदारसंघात आला असेल, पीक विमा मिळाला नसेल, पीक विम्याच्या माध्यमातून शेतकऱ्याचा पैसा लुटला असेल, एक दमडी सुद्धा शेतकऱ्याला मिळाली नाही, कुठल्याही सर्वांगीण विकासासाठी कोणतंही मंत्री महोदय काम दाखवू शकत नसतील. माझ्या काळातली जे मंजूर झालेली कामं माझ्या काम काळामधली जी कामं दाखवत असतील तर हे सब झूट आहे, म्हणून जनता त्रस्त आहे. उद्या वीस तारखेला सुधाकर भालेरावला भरभरून आशीर्वाद देण्यासाठी गावोगाव रस्त्यावर लोक येऊन स्वागत करत आहेत आणि त्याचा मला विश्वास आहे. गेल्या दहा वर्षातली पोचपावती मला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये तुतारी वाजवणाऱ्या माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून विजयी केल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे.
उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये एकच चर्चा चालू तुतारीची. आपण आमदार झाल्यानंतर कुठली पाच कामं करणार?
उदगीर मतदारसंघामध्ये खूप महत्त्वाची कामं करण्याची आवश्यकता आहे. आमच्यातला तरुण युवा बेरोजगार, सुशिक्षित बेरोजगार या ठिकाणी व्यसनाधीनतेकडे वळतोय, हाताला काम नाही, परिवारामध्ये टेन्शन निर्माण झालेलं आहे. म्हणून या ठिकाणी औद्योगिक वसाहत निर्माण करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं टेन्शन दूर करण्यासाठी एम I D C निर्माण करणं, त्या ठिकाणी उद्योग आणणं आणि त्यांच्या हाताला काम देणं, शेतकऱ्याच्या हितासाठी, सर्वांगीण हितासाठी त्या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे. खरं तर एम I D सीच्या माध्यमातून रोजगार मिळवून देणे, शेतकऱ्याच्या हितासाठी नुकसान भरपाई झाली असेल तर त्यासाठी काम करणे, निराधारासाठी योजना गेल्या पाच वर्षामध्ये एक निराधाराला दमडी सुद्धा मिळालेली नाही. माझ्या काळामध्ये बारा हजार कुटुंबांना त्या ठिकाणी मी निराधाराच्या योजना सुरू केल्या. अत्यंत महत्वाकांक्षी भूमिकेची कामं या ठिकाणी करण्याची आवश्यकता आहे. खरं तर मी जेवढी कामं तुम्हाला सांगितली ती कामं महत्वाकांक्षी भूमिकेने तर त्या ठिकाणी केलेलीच आहेत. एवढंच नाही तर विद्युत पुरवठा सुद्धा या ठिकाणी सुरळीत होत नाही. शेतकरी हतबल झालेले आहेत, गावकरी हतबल झालेले आहेत. गावामध्ये थ्री फेजची लाईन चालत नाही, कुठल्याही गावामध्ये ट्रान्सफॉर्मर वेळेवर मिळत नाही, त्या ठिकाणी लाईटची व्यवस्था बरोबर होत नाही, म्हणून सर्व सरपंच ग्रामस्थ त्रस्त झालेले आहेत. अत्यावश्यक बाब पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गावोगाव, जल मिशन योजनेमध्ये मोठा घोटाळा झालेला आहे, त्यामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. चार हजार दोनशे कोटीचा जल मिशन योजनेचा या ठिकाणी बट्ट्याबोळ झालेला आहे, त्या ठिकाणी कुठलंही काम झालेलं नाही, म्हणून जनतेला जल मिशन योजना ही नावाला आली की काय अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी झालेली आहे. अत्यंत भयानक अशा पद्धतीचा पाण्याचा टंचाई गावोगाव निर्माण झालेली आहे आणि ही जल मिशन योजना टक्केवारीमध्ये अडकलेली आहे. गावोगाव मी गेल्यानंतर ही टक्केवारी कुठेतरी दहा लाखाचं काम झालंय, वीस लाखाचं काम झालंय आणि त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात आडवाआडवी केलेली आहे, टक्केवारी त्या ठिकाणी खाल्लेली आहे, बाकीचे तर बिलं उचलून त्या ठिकाणी घेतलेले आहेत. गावचे सरपंच म्हणतात की आमच्या आम्हाला माहीतच नाही, आमच्या गावात अठरा टक्के कोटीचं काम झालंय असं त्या त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये आहे, त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आहे. मग हे अठरा टक्के अठरा कोटी रुपये गेले कुठे हे तपासण्याची आवश्यकता आहे. आमच्या जनतेला फसवण्याचं जर काम जर ह्या टक्केवारी भादराने जर केलं असेल तर निश्चित रूपानं खूप काही काम करण्याची आवश्यकता आहे. आणि ह्या येणाऱ्या काळामध्ये सार्वजनिक हॉस्पिटलमध्ये साधं डिलिव्हरी झाली तर सीझर करण्यासाठी त्या ठिकाणी जर पेशंटला जर इलाज होऊ शकत नसेल तर बाकीच्या इलाजाचा तर प्रश्नच नाही. म्हणून या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय हे दोनशे बेडचं हॉस्पिटल जिल्हा उपरुग्णालय उपजिल्हा रुग्णालय म्हणून त्या ठिकाणी आहे, परंतु या ठिकाणी कुठलाही त्या ठिकाणी विकास झालेला नाही. अशा अनेक आरोग्याचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रोजगाराचा बेरोजगाराचा प्रश्न असेल, असंघटित कामगाराचा प्रश्न असेल, शेतकऱ्याच्या बाबतीमधला प्रश्न असेल, विद्युतसाठी प्रश्न, शेतकऱ्याला लाईट मिळत नाही त्याच्यासाठी प्र का प्रयत्न असेल, असे अत्यंत महत्वाकांक्षी भूमिकेने या ठिकाणी काम करण्याची आवश्यकता आहे आणि मी ते निश्चित रूपाने केल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे.